नमस्कार मित्रांनो, बघा ऊसाला कसं सार वाढते बघा. हे आमचा मोठा बाबा आणि वहिनी सार वाढते ती दिसते का तुम्हाला? कसं वापर करायचं तुम्हाला दाखवतो ऊसाला. बघा पाच एकर लागण घेतली दोघा नवरा बायकोने, कशी केली बघा. गुटीत चालू आहे. तिकडे एक वापा घेतला आहे, पूर्ण रान आहे. मला दाखवतो कसं वाढायचं कसं नाही. पूर्ण ब्लॉक तुम्हाला दाखवतो कसं वाढायचं कसं नाही. बघा कुठं चुकलं बिकलं तर सांगा. बघा हा कमेंटमध्ये सांगा मित्रांनो. बघा सारा वाढला का व्यवस्थित बघा. कुठं चुकलं असेल तर कमेंटमध्ये सांगा. तिकडं बायको माझी करती सरपंच तोडती रानातला. चला धन्यवाद, बाय. तुम्हाला दुसरा ब्लॉग दाखवा नंतर.